गुरुवारी पहाटे akot अकोला महामार्गावर धुक्याची दाट चादर पसरल्याने वाहतूक संपूर्ण ठप्प झाली होती. पहाटे सहा वाजल्यापासून दाट धुके पसरले होते, ज्यामुळे वाहन चालकांना प्रखर दिवे लावून वाहन चालवावे लागत होते. धुक्यामुळे रस्ता इतका अस्पष्ट झाला की पुढे काय आहे हे ओळखणेही अवघड बनले होते. सात वाजेपर्यंत धुक्याची तीव्रता कायम राहिल्याने कामावर जाणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी आणि सकाळी फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडणाऱ्या व्यायामप्रेमींना अडचणींचा सामना करावा लागला. विशेषतः महामार्गावर गाड्या चालवताना धुक्यामुळे दृश्यता कमी झाल्याने अपघातांची शक्यता वाढली होती. सकाळी निसर्गाच्या या दृश्याचा आनंद घेताना नागरिकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने वाहनांची गती कमी केली. अकोला परिसरात अशा धुक्याचे दृश्य पाहायला मिळणे दुर्मिळ असल्याने नागरिकांनी या क्षणाचा आस्वाद घेतला, पण त्याचवेळी वाहन चालकांसाठी हे धुके आव्हान ठरले. पहाटे सर्वत्र धुक्याची चादर पसरली असल्याने परिसरातील वातावरण पूर्णतः बदलले होते. धुक्यामुळे वातावरणात गारवा वाढल्याने नागरिकांना थंडीचा अनुभव देखील आला.